आदिवासी समाजात बंजारा, धनगर व तत्सम जाती असंवैधानिकरित्या शासनावर दबाव तंत्राचा वापर करत आहेत. यातून आदिवासींच्या अर्थात अनुसूचित जमातीच्या राखीव जागेवर अतिक्रमण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. याचा निषेध नोंदविण्यासाठी आज सोमवारी शहरात आदिवासींचा जनआक्रोश महामोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चेकऱ्यांनी बंजारा समाजाला आदिवासींचे आरक्षणात सामील करू नये अशा घोषणा दिल्या. कोहिनूर मैदानातून या महामोर्चाची सुरुवात झाली. पुढे अंचलेश्वर गेट, गांधी चौक होत मुख्य मार्गाने या महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वळला. हा महामोर्चा जटपुरा गेट होत जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचला. या ठिकाणी एका भव्य सभेचे आयोजन करण्यात आले. आदिवासींच्या विविध संस्था, संघटना आणि राजकीय पक्षातील नेत्यांनी या सभेला मार्गदर्शन केले. या महामोर्चात चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातून आदिवासी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये बंजारा, धनगर जातींचा समावेश करू नये, आदिवासींच्या जमिनी भाडेतत्वावर देऊ नये यासह मुख्य मागण्या घेऊन सोमवारी हा जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. चंद्रपुरात शहरात निघालेल्या या आदिवासी ज समाजाचा अभूतपूर्व मोर्चा होता.
धनगर आणि बंजारा समाज आपल्या एस टी कॅटेगरीमध्ये आरक्षण मागत आहे. जर एस टीमध्ये जर आरक्षण पाहिजे असेल तर आदिवासी जन्म घ्यावा लागेल. आरक्षण म्हणजे काही महाप्रसाद नाही की आम्ही ज्याला त्याला वाटत बसू. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, जे आम्हाला बाबासाहेबांनी दिलेलं आहे.
धनगर समाज हे आमच्या आदिवासी समाजामध्ये प्रवेश करत आहेत आणि आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे, कोणाच्या बापाचं नाही पाहिजे.
आमच्या आरक्षणामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे, आमचं आरक्षण मागत आहे, आमच्या आरक्षणातला भाग मागत आहे.
आरक्षणात तर आमची तर पिढी गेलेली आहे.
म्हणून आम्ही आज सगळे एक आदिवासी एकत्र मिळून आमचं आरक्षण आम्हालाच मिळावा अशी अपेक्षा करतो सरकारकडून.